सोलापूर जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या आठशे सत्तावन्न कोटी मंजूर निधीच्या कामाचे प्रस्ताव शासकीय यंत्रणांनी तात्काळ द्यावेत. सर्व लोकप्रतिनिधी व समिती सदस्यांनी विकासात्मक कामासाठी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत प्रस्ताव समितीकडे सादर करावेत, असे निर्देश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले.
या वर्षी हा निधी पूर्णपणे करण्यामध्ये खर्च करण्यात आपण यशस्वी झालो. त्यातली काही टेंडर निघणं, वर्क ऑर्डर निघणं हे एकतीस ऑगस्टपर्यंत झालंच पाहिजे अशा प्रकारचा आदेश आज जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या निमित्तानं मी दिला आहे. नवीन वर्षी जवळजवळ एकशे बारा कोटी आपल्या वर्षानुवर्ष असणारा जो प्लॅन आहे त्याच्यापेक्षा एकशे बारा कोटी आपल्याला वाढवून मिळाले, जी जवळजवळ एकोणीस टक्केची वाढ आहे. त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी बऱ्याच गोष्टी करता येतील. आज नवीन वर्षीचं जे बजेट आहे, कुठल्या हेडखाली, कुठल्या शीर्षकाखाली किती खर्च करायचे याची मान्यता आपण घेतली आणि उद्यापासून नियोजनच्या सदस्यांना म्हणजे दोन प्रकार असतात. एक यंत्रणेने समजा ऊर्जा असेल, वीज खातं, त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात, पोलीस डिपार्टमेंट असेल त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात आणि त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींनी काही प्रस्ताव आणायचे असतात, ते उद्यापासून सुरू होतील. दहा ऑगस्टपर्यंत हे प्रस्ताव घेऊन तेही वीस सप्टेंबरच्या आसपास पुन्हा एकदा आचारसंहिता लागली तर घोटाळा होऊ नये म्हणून ती आचारसंहिता वीस सप्टेंबरच्या आसपास लागेल असं गृहीत धरून, म्हणजे माझं काही भविष्य नाही आहे, गृहीत धरून सगळ्यांनी स्पीड वाढवावा, कारण गेल्या वर्षीची साधारणतः दहा टक्के का होईना टेंडर ही मार्गी लागायची आहेत. नव्याने सगळी आचारसंहिता अडीच महिने लागल्यामुळे सगळं पेंडिंग आहे. त्यामुळे हा सगळा निधी हेडवाईज आपण सँक्शन करून घेतला. मी पुन्हा वाचत नाही कारण तुम्हाला मी प्रेस नोट दिलेली आहे. उदाहरणार्थ कृषी संलग्न सेवा सत्र एक्कावन्न कोटी, व्यायामशाळा क्रीडांगण सात कोटी वगैरे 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 असे म्हणजे टोटल होणार.